खामगाव पंढरपूर महामार्गावर भरधाव वेगात आलेल्या हायवाच्या धडकेत एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. सदर घटना आज सकाळी 11 वाजण्याच्या दरम्यान सोमवारी दिनांक 26 ऑगस्ट रोजी घडले आहे. धारूर तालुक्यातील गावंदरा या ठिकाणी भरधाव वेगात आलेल्या हायवाने रामा सीताराम घुले महाराज यांना जोराची धडक दिली. या धडकेमध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. ही दुर्दैवी घटना आज सोमवारी घडली आहे. गावंदरा या ठिकाणी महामार्गावर ही घटना घडली आहे. खामगाव पंढरपूर या राष्ट्रीय महामार्ग असून या महामार्गावर गावंदरा या गावामध्ये ही घटना घडली आहे. गतिरोधक आणि फलक नसल्यामुळे हा अपघात झाल्याचा देखील आरोप ग्रामस्थांनी केला होता. या दरम्यान आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी महामार्गावर काही काळ ठिय्या मांडला होता व समस्त ग्रामस्थांनी रास्ता रोको करत तातडीने उपाययोजना करावी, या ठिकाणी गतिरोधक बसवावे अशी देखील मागणी केली आहे. यावेळी घटनास्थळी तहसीलदार पाळवदे, युवा नेते बाबरी मुंडे यांच्यासह अन्य पदाधिकारी यांनी देखील घटनास्थळी भेट दिली.
त्यांनी ध्यानात घेतलं पाहिजे. तात्काळ त्यांनी आता BIDCचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, राष्ट्रीय महामार्गाचे इंजिनियर असतील, यांच्याशी कॉन्टॅक्ट केला आहे. परंतु हे फक्त एखादा पुढारी आल्यानंतर कसं ह्याला फोन लावायचं, त्याला फोन लावायचं, हे करायचं, मागचे पाडे 55 म्हणल्यासारखं पुढे निघून जायचं आणि उद्या सगळं सोडून द्यायचं. ही परिस्थिती आता बाळगू नका. हे डोक्यात ठेवून तुम्ही काम करू नका. जर तुम्ही सांगितल्याप्रमाणे 4-5 दिवसात या ठिकाणी गतिरोधक जर आपण टेक्निकल दृष्ट्या सगळ्या पाठपुरावा करून जर तहसीलदार साहेब प्रशासनाने जर करून नाही घेतले तर स्वतः ह्या गावातील ग्रामस्थ सगळे मिळून या ठिकाणी स्वतःहून रस्ता रोको करतील. आणि जर रस्ता रोको करून आम्ही त्या ठिकाणी रस्ता रोको करून या ठिकाणी गतिरोधक स्वतः आम्ही सगळे बसू आणि ते गतिरोधक अडवायचं काम केलं तर माणसं त्या ठिकाणी आम्ही झोपून त्या ठिकाणी गतिरोधक करून रस्ताच बंद करू. कारण की हा रस्ता आम्ही विकासासाठी होऊन दिला आणि हा रस्ता जर तुम्ही आमच्या जीव घेण्यासाठी जर तुम्ही जर आमची जर पर्वा करत नसाल तर याचं उत्तर, याच्या जबाबदारी प्रशासनाला घेऊन तात्काळ तात्काळ या ठिकाणी हे करा.
अशा प्रकारे हायवाच्या धडकेत एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्यानंतर नागरिक आक्रमक झाले होते व त्यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे.